पर्वती नागरिक कृती पुणे समितीच्या वतीने सौ अनघलक्ष्मी दुर्गा यांना पर्वतीभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित. पर्वतीभूषण पुरस्कार गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पर्वती नागरिक कृती समितीच्या वतीनं यंदा माननीय पूजा धाटकर, छत्रपती पुरस्कार विजेती अरुण रोडे, चंद्रकांत बेगमपुरे, विलास बाबर, मिलिंद क्षीरसागर यांना पर्वती पुण्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या उत्तरार्धात सुधीर मेटेकर, राजेंद्र देव, संजय कारंडे, अनघलक्ष्मी दुर्गा, मीनाक्षी आपटे, संजय जोग, सुरेश तोलगेकर यांना पर्वती भूषण पुरस्कार तर गिरिजा पुरंदरे, साक्षी काळे, आस्था मोरे, डॉक्टर यादव भोसले, डॉक्टर अर्चना जोशी, दीपक शिंदे, अश्विनी गडे, पल्लवी नगरकर, प्राध्यापक बाजीराव गायकवाड, दिनेश ढोले यांना पर्वती गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गणेशोत्सवाकरिता अनुक्रमे मेहुनपुरा गणेशोत्सव मंडळ प्रथम, त्वष्टा कासार मंडळ, ऋतुराज मित्रमंडळ, मोहननगर मित्रमंडळ तर गौरी आरा स्पर्धेकरिता आग्ने परिवार, तळेकर परिवार, घरगुती गणेशोत्सवाकरिता सुप्रिया तांबट आणि दिवाळी अंक स्पर्धेकरिता चपराक दिवाळी अंक आणि कार्यक्रम लोकप्रतिनिधी पुणेसाठी सुभाष दिगंबर जगताप यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्याम भुरके, ज्येष्ठ साहित्यिक, सौ श्रेया फाटक, अध्यक्षा पणाकृत समिती आणि सामाजिक उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थिती प्रमोद सुग्रे, मुख्याधिकारी नेटसर्फ कंपनी आणि शारदा सरोदे, संयोजक सूरज पोळ, प्रदीप जोगगाईकर, संजय काळोखे, पुरुषोत्तम थेटे, सुहास फडके, मिलिंद तांबोळी, संजय बिबवे, शैलेश जोशी, उन्मेष जाधव, आशिष जराड, चंद्रशेखर कोरडे, घनश्याम खलाटे, केतकी कुलकर्णी, पल्लवी सरोदे, तानाजी शिरोळे संयोजक उपस्थित होते. सदरहू कार्यक्रम मोहननगर मराठी साहित्य परिषद दुर्वांकूर हॉल समोर, टिळक रोड, सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास उत्साहात संपन्न झाला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संजय धर्मे, पुणे.
यानंतर मीनाक्षी आपटे, मगाशी ज्यांनी छान भाषण केलं आणि चांगली माहिती दिली, त्यांना आणखीन एक जोक सांगतो मी. तिकडनं दोन लेडीज बायका चालल्या ते म्हणजे काय?